नमस्कार मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या वतीने राज्यातील भटक्या प्रवर्गातील धनगर व मत्स्य जम समाजातील तीन हजार चौपन्न मेंढ्यांना मेंढीपालकांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी चाराई अनुदानापोटी तीन पॉईंट तेहतीस कोटी अनुदानाचे थेट हस्तांतरण महाडीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यातनी आता जमा करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल शेतकरी मित्रांनो, आपण आता अपडेट पाहणार आहोत, कशा पद्धतीची प्रोसेस आहे, काय आहे, काय करायला लाग काय करावं लागेल, तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओला पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला आपण आता सुरुवात करू. तर मित्रांनो, मेंढ्याच्या चाराईकरिता राज्यातील मेंढीपालकांना अर्थसहाय्य उपलब्ध झाल्यामुळे मेंढी मेंढीपालकांना शाश्वत उत्पन्न स्रोत निर्माण झालेला आहे. तर आणि त्यांच्या आर्थिक प्रगतीला प्रगतीस हातभार लागलेला आणि त्यांच्या आर्थिक प्रगतीस हातभार लागलेला असल्याची भावना पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये मेंढीपालन व्यवसाय हा पूर्णपणे स्थलांतरित पद्धतीने केला जातो. तर पावसाळी हंगामामध्ये मेंढीपालन त्यांच्या मूळ गावी परत आल्यानंतर पावसाळ्यात जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये मेंढ्यांना चाराईकरिता क्षेत्र उपलब्ध होण्यास अडचणी येते निर्माण होते. तर त्याकरिता शेतकरी मित्रांनो, त्यामुळे चाऱ्याच्या अभावी मेंढ्यांच्या आरोग्यावर नि विपरीत परिणाम होऊन त्यांचे उत्पादक उत्पादकता कमी होऊन मेंढीपालक कुटुंबाचे आर्थिक नुकसान होते. तर त्यामुळे जे राज्यातील मेंढीपालक कुटुंबांना महे मे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये कालावधीमध्ये जे मेंढ्यासाठीच लागणारा चारा आहे, चाऱ्याची कमतरता भरून काढण्यासाठी चाराई अनुदान देण्याची योजना पशुसंवर्धन विभागा विभाग व इतर मागासवर्गीय बहुजन विभाग कल्याण विभाग महा यांच्यामार्फत राबवली जात असल्याची माहिती पशुसंवर्धन पंकजा मुंडे यांनी दिलेली आहे. तर राज्यामध्ये या योजनेसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेला असून लॉटरी पद्धतीने सांग संगणा संगणकीय प्रणालीद्वारे यांची निवड यादी तयार करण्यात आलेली होती. तर जिल्हा व तालुकेनिहाय धनगर व मत्स्य मेंढीपालकांची संख्या विचारात घेऊन जिल्हा व तालुक्यानिहाय लक्ष लक्ष्यांक देण्यात आले होते. तर त्यामधून पात्र मेंढीपालक आणि कुटुंबांना मे मे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधी कालावधीसाठी प्रति महिना सहा हजार रुपये असे एकूण चोवीस हजार रुपये चाराई अनुदान देण्यात आले असल्याची माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी पालन महामंडळाचे व्यवस्थापिक संचालक डॉक्टर शीतलकुमार मुकणे यांनी दिलेले आहे. तर चारा अनुदान मिळाल्यानंतर मेंढीपालक कुटुंबांना त्यांच्या मेंढीकरिता चारा उपलब्ध झाल्याने मेंढ्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होऊन मेंढीपालकाच्या आर्थिक उत्पन्नामध्ये भर पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेद्वारे राज्यामधील राज्यामधील जे आहे तीन हजार चौपन्न लाभार्थी आणि सात पॉईंट तेहतीस कोटी रुपयाचं अनुदान थेट लाभार्थ्याच्या खात्यातनी हस्तांतरित महाडीबीटीद्वारे लाभार्थ्याच्या बँक खात्यातनी जमा करण्यात आलेलं आहे. तर याबाबत पशुसंवर्धन विभागाचे सचिव रामास्वामी यांनी ही पाठपुरावा केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली, तुमच्या कामापुरती आहे किंवा नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याबद्दल तुम्हाला कशी वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.